आपल्या पलूसमध्ये Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
पूर परिस्थितीतही शेतकऱ्यांचा संघर्ष. शिरगावमध्ये दुधाचे कॅन कायलीतून वाहून नेत दुग्ध व्यवसाय सुरू. जिल्ह्यात कोयना धरणातून कोयना नदीच्या पाण्याचा विसर्ग वाढल्यामुळे कृष्णा नदीला महापूर आला आहे. कृष्णा नदीकाठच्या गावामध्ये पाणी शिरलं असून जनजीवन विस्कळीत झालं आहे. अशा पूर परिस्थितीतही वाळवा तालुक्यातील शिरगाव येथील हवालदार वस्तीवरील शेतकरी आपला दुग्ध व्यवसाय सुरू ठेवण्यासाठी संघर्ष करत आहे. बुर्ली औंढ्याला पाणी आल्यामुळे येथील दूध उत्पादक शेतकऱ्यांसमोर मोठी अडचण निर्माण झाली आहे. दूध डेअरीपर्यंत जाण्याचा मार्ग पाण्याखाली गेल्याने शेतकऱ्यांना पुराच्या पाण्यातून दुधाचे कॅन वाहून न्यावे लागत आहेत. हे शेतकरी काहिलीच्या साहाय्याने दुधाचे कॅन पाण्यातून ओढत नेत आहेत. स्वतःच्या आणि दुधाच्या सुरक्षिततेची काळजी घेत ही कसरत करत ते दूध डेअरीपर्यंत पोहोचत आहेत. यामुळे शेतकऱ्यांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. महापुरामुळे शेतात पाणी शिरून पिकाचं नुकसान झाले असताना दुग्ध व्यवसायावरही या पुराचा परिणाम होत आहे. मात्र या परिस्थितीतही शेतकऱ्यांनी आपला व्यवसाय थांबवलेला नाही. त्यांचा हा संघर्ष आणि चिकाटी सध्या चर्चेचा विषय बनली आहे.
शिरगाव तालुका वाळवा येथून जाणाऱ्या रस्त्यावरून हा उसुंबी हा बुर्लीचा वत आहे. इथून बुर्ली, नागराळे, शिरगाव, हवलदार वस्ती, नागठाणे इथून सगळी लोकं जातात आणि या रस्त्यावरून पूर्णपणे पाण्यानं आता दुधाचा व्यवसाय तर चालू आहे, तो ते दूध कायलीतून माणसं ये जा करून बुर्लीत नेऊन घालण्याचा प्रयत्न करतात.